राहिला माहिती अधिकाराचा. माहिती अधिकार हा कायदा आहे, कायदा, परिपत्रक नाही, अधिसूचना नाही, शासन निर्णय नाही, कायदा आहे कायदा. आणि या कायद्यान्वये मागितलेली माहिती प्रस्तुत जनमाहिती अधिकाऱ्याने दिलेली पाहिजे. हे जॉब कार्ड जनमाहिती अधिकाऱ्याचा आहे, सरपंचाचं नाही. तुमचा जर एवढा पारदर्शक कारभार आहे, तुमची जर एवढी लोकहितार्थ कामं आहेत, तुमचा रोलच नाही. माहिती अधिकाराचा विषय त्यांनी बोलायलाच नको पाहिजे होता, त्यांचा रोलच नाही येतो. हा कायदा माहिती अधिकाराचा कायदा आहे, केंद्र शासनाचा कायदा आहे. माहिती अधिकाराचा विषय no job card sarpanch, no सदस्य, हा फक्त जनमाहिती अधिकारी जर तुमचं पारदर्शकच आहे, जसं ट्रस्टीचं मी हे माहिती अधिकारातनं बाहेर काढलं, तसे माझे 25 माहिती अधिकार नसतील पण 21 पर्यंत माहिती अधिकार त्यांना दिलेले आहे. आणि त्या प्रकरणी प्रथम आपली अधिकारी, विस्तार अधिकारी यांनी सुनावणी घेतली, निर्देश दिले, आदेश दिला की यांना माहिती पुरवा. अजूनही त्यांनी माहिती दिली नाही. का? तुमचा पारदर्शक कारभार आहे ना, तर द्या ना माहिती. एखाद्या लोकप्रतिनिधी ग्रामपंचायतीशी निगडीत असलेला, ग्रामपंचायत सदस्य असलेला, उपसरपंच असलेला, सरपंच असलेला, त्याचा माहिती अधिकाराशी मला माहिती अधिकारामुळे काम करता येत नाही असं म्हणू शकत नाही, म्हणू शकत नाही. आणि म्हटलं नाही पाहिजे, समाजापुढे तरी नाही म्हटलं पाहिजे, मीडियासमोर तरी नाही म्हटलं पाहिजे. आणि जॉब तुमचं दस्त तयार असतात, तुमचे दस्त तयार नसते त्याला अवलोकनाला बोलवा, अवलोकनाची आवश्यक माहिती आहे ती तुम्ही दिली पाहिजे. तब्बल तुम्ही म्हणतात माहिती अधिकार 25 आले, अरे 25 पैकी एकाची माहिती दिली तुम्ही? नाही देऊ शकले. का देऊ शकले नाही? हा, का देऊ शकले नाही? तुमचा ग्रामनिधी आहे, तुमच्याकडे पैसा आहे, तुमच्याकडे समाज कल्याण आहे, तुमच्याकडे बाजार कर वसूल होतो. ग्रामपंचायत मधला बाजार कर होतो, कर वसूल होतो, पण तो बाजार कर ग्रामपंचायतीमध्ये येतो का? ही माहिती माहिती नाही, येत नाही. अतिक्रमण म्हणतात, अतिक्रमण दिनकर मोडव्याने केलं. या ग्रामपंचायत मढने अतिक्रमण साई प्रतिष्ठान ट्रस्टमध्ये केलं, ज्या ट्रस्टचा मी फाउंडर मेंबर आहे. फाउंडर मेंबर आहे. साई प्रतिष्ठान 30 गुंठे जागा आहे, शिल्पा हायर सेकंडरीच्या पुढची सगळी, आणि त्या ठिकाणी समाज मंदिर बांधले. तर ते शिल्पा हायर सेकंडरी व्यायामाचा प्रकार असेल कदाचित आहे. अरे वास्तू शासकीय निधीतून बांधली, त्याचं भाडं जातं कुठं? हे विचारणं गैर आहे का? देऊ नाही. जर भाडं ग्रामपंचायत येतं, शासनाची इमारत आहे, तर तुम्ही का नाही माहिती देत की ते भाडं ग्रामपंचायतीला येतं, तो मिळकत क्रमांक अमुक अमुक आहे, दिलं पाहिजे ना. अतिक्रमण ग्रामपंचायत सुद्धा करू शकते.
तर माझ्या अतिक्रमणावर ते बोलले, बोलले माझ्या अतिक्रमणावर, माझ्या अतिक्रमणावर बोलतोच, परंतु बोलणाऱ्याचं सुद्धा अतिक्रमण आहे. जो मूळ अभिलेख आपण म्हणतो, जो सातबारा म्हणतो, तो सातबारा पाहिला पाहिला पाहिजे कुणाच्या नावावर आहे. जुनं गावठाण, जुन्या गावठाणामध्ये बक्षीसपत्र, नोटरी किंवा काय संमतीपत्र घेऊन जिल्हा परिषद पुणे यांनी आरोग्य विभागातील तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र होतं, त्या प्राथमिक आरोग्य केंद्रातल्या कर्मचाऱ्यांना बांधण्यासाठी निवासस्थान बांधलं. 10-12 खोल्या अजून मी पाय नाही चढलो 20 वर्षात, तिथं पाहिलं नाही. अनेक कार्यक्रम होतात तिथं, लग्न बिग्न अमकं समकं, बांधलेलं बांधकाम. कोण घुसलं तिथं? घुसलं कोण? जागा तुमची नाही, बांधलं ते नाही. लोकांना विधी करता काय देता? म्हणजे अतिक्रमण तुम्ही केलं का मी केलं अगोदर? बोलणाऱ्याने अतिक्रमण केले. काय नाव त्याचं? काय जलसा का फिरसा असं काहीतरी नाव आहे. नाही नाही, तो बावळट आहे मोढवे, दिनकर मोढवे बावळट आहे. नाही, तो नालायक आहे. दिनकर मोढव्याने बिअर बार दारू खंडोबा मंदिरापाशी नाही विकली, रेस्टॉरंट काढून जे यांनी केलंय. माझं योगदान तपासण्यापेक्षा, मी नालायक आहे ठरवण्यापेक्षा, मी भ्रष्टाचारी आहे ठरवण्यापेक्षा, कारण मी गावात असं काही प्रकार केलाच नाही, माझा जॉबच वेगळ्या ठिकाणी होता. परंतु म्हणतात ना, गावाचं भावाचं आणि देवाचं खाऊ नाही, या तिन्ही प्रकारात तुम्ही मोडता. जे बोलत होते ते, जे म्हणत होते दिनकर मोढवे नालायक आहे, दिनकर मोढवे भ्रष्टाचारी आहे, तो बावळट आहे, अमकं तमकं, मग उलटे का ती परिभाषा, त्यांची साधन सूचिता काय मला माहित नाही. एका अर्थी म्हणजे कुणी बातमी दिली ती पुण्य टाईमला ते याची घरकुल, हे घरकुला संबंधित विषय घ्यायचा होता. बरं, बातमी कोणाची होती? बातमी होती ग्रामपंचायत मढ. पुतळे साहेब, मिथुन साहेब, मला सांगा, बोललं कोणी पाहिजे? सरपंचांनी बोललं पाहिजे, सेकंड उपसरपंचांनी बोललं पाहिजे, थर्ड सचिवांनी बोललं पाहिजे, फार तर सदस्यांनी बोललं पाहिजे. रोल काय दोन व्यक्तींचा बोलण्याचा? तुम्ही ग्रामपंचायत सदस्य नाही, आणि तुम्ही पंचायत समिती सदस्य नाही, पक्षीय कार्यक्रम नव्हता तिथं. म्हणजे ज्या वल्गना केल्या की तो बावळट, नालायक, भ्रष्टाचारी, असं तसं, त्या उलट अर्थी तुला लागू होत्या त्याला. तर भ्रष्टाचार आरोप नीट हे करावे. आता भूखंड, ह्या गावात 462 भूखंड आहे. 23/7ला त्यांनी